देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. दहिवडी, तालुका माण येथील एसटी महामंडळ आगारास नामदार जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास व पंचायतराज मंत्री यांच्या प्रयत्नाने नवीन बसेस दाखल.
गाड्यांचा पूजन सोहळा, लोकार्पण सोहळा यांच्या शुभहस्ते होतोय. या दहिवडी आगाराची स्थापना आणि त्याच्यानंतर प्रथमतःच एवढ्या मोठ्या प्रमाणात नवीन बस या विभागानं आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून या दहिवडी आगाराचे अधीक्षक आदरणीय डुबल साहेब यांच्या पाठपुराव्याने सातारा विभागानं या ठिकाणी 8 बसेस उपलब्ध करून दिल्या. नागरिक पाहुणे आणि ज्यांनी लोकार्पण सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते होतोय आदरणीय सोनियाताई या ठिकाणी यांचा सन्मान होतोय. याच्यानंतर अरुणभाऊ गोरे, सातारा जिल्हा नियोजन मंडळाचे माजी सदस्य, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि सिद्धनाथचे सन्माननीय चेअरमन ओळखलेले अतिशय विश्वासू एकनिष्ठ असे प्रताप पप्पा यांचा याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान होतोय. याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विकाजी माने साहेब यांच्या त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले महेशजी कदम, माजी नगरसेवक यांचाही सन्मान होतोय. कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले सातारा विभागीय यंत्र अभियंता आदरणीय विकाजी माने साहेब यांचा दहिवडी आगाराच्या वतीनं सन्मान. माने साहेब यांचा सन्मान गणेशजी खडे साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय. आदरणीय विमान स्वागत. त्याचप्रमाणे AWS MS Gonjal साहेब यांचाही या कार्यक्रमाच्या युवा नेते संदीप दादा जाधव, यंत्र अभियंता आदरणीय सुरेश साहेब सेवानिवृत्त झाले तरी आदरणीय दादासाहेब भुजबळ यांचा याच्या विनंती आहे, आदरणीय दादासाहेब भुजबळ यांचा सन्मान स्वागत करावं. त्या यांचा सुरेश भोजने यांच्या शुभहस्ते सन्मान, राजेश इनामदार यांचाही सन्मान होतोय. सर होतोय. संतोषजी शिंदे यांना विनंती, आपण सन्मान स्वीकार महाराज दोघं बी आपण होतो महाराज, दोघे. सन्मान होतोय. शिवकुमारीच्या पुढं उभं राहायचंय. 7 गाडीच्या 8 गाडीच्या पुढं चालक वाहक
आत्मना श्रुती स्मृती परानुक्त अखंड निर्विघ्न जनसेवा प्रित्यर्थ नूतन हॅलो नूतन ST bus.
सांगणार आहे. हजारो वर्ष दुष्काळाबरोबर धडका देत असलेल्या प्रखर दुष्काळाच्या या सुसाया यातना सहन करत असणाऱ्या या माणदेशी जनतेनं खरोखरच अनेक दुःख कष्ट सोसलेले आहेत. दुष्काळाबरोबरच दुष्काळाचा या कलंक असलेला, अनेक हाल अपेष्टा भोगलेल्या माणदेशी जनतेला सुखकर प्रवास व्हावा. 76 साली आपल्या या बसस्थानकाचं उद्घाटन झालं. 1976 साली हे नवीन बसस्थानक झालं. 1976 सालानंतर या आगाराला अनेक बस आल्या गेल्या आणि ज्या पद्धतीनं आपल्याला वाहतुकीच्या फेऱ्या द्यायच्या होत्या, सुविधा द्यायची होती, त्या पद्धतीनं आपण बस अभाव देऊ शकत नव्हतो. आणि खरोखर ही प्रवाशांची होणारी अडचण लक्षात घेऊन सतत जनतेची मागणी येत होती की आम्हाला त्या फेऱ्या पाहिजेत, नवीन बस फेऱ्या पाहिजेत, आमच्या गावाला गाड्या कमी आहेत. संदीप दादा, अनेक जणांच्या तक्रारी होत होत्या आणि ही खरोखरच बरेच वर्षाची मागणी अनेक प्रतिनिधींच्या कानावर जात होती, त्यांना ते सांगितलं जात होतं आणि त्या पद्धतीनं आपापल्या परीनं सर्वांनी प्रयत्न केले. दरम्यानच्या काळामध्ये कोरोनानंतर आपल्या बऱ्याच बस फेऱ्या कमी झाल्या, विद्यार्थ्यांचे खूप हाल झाले. फेऱ्या कमी झाल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागला आणि या सतत तक्रारी गेल्यामुळं सन्मान्य जयकुमार गोरे भाऊ यांना माणदेशी जनतेने विनंती केलेली होती की भाऊ, आम्हाला दहिवडी आगाराला फेऱ्या कमी आहेत, नवीन बसेसची गरज आहे, पूर्वी इतक्या फेऱ्या जात नाहीत, तर नवीन आम्हाला बस पाहिजे, त्यासाठी जे काय करता येईल ते करा. आगार सुद्धा काय करू शकत नाही, बसेची संख्या कमी आहेत, त्यामुळं आम्हाला उपलब्ध फेऱ्या होत नाहीत. ही मागणी लक्षात घेऊन आम्ही ही सुद्धा मागणी मंत्री महोदयांच्या बरोबर सोनियाताई गोरे यांना आम्ही नेहमी म्हणत होतो, आपल्याला बसची आवश्यकता आहे. हीच मागणी आम्ही अरुणभाऊ गोरे, दादासाहेब काळे असतील, प्रताप आप्पांना तर आम्ही रोजच सांगत होतो की आप्पा, बससाठी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. ही समस्या आम्ही पत्रकार दडसर सुद्धा अनेक वेळा बोललो होतो. रुपेश कदम होते, आमचे मित्र साखरे लालाप्पा, आमचा नेहमी विषय व्हायचा. भुजबळ साहेबांचा तर एवढा आग्रह असायचा की आपल्याला बसेस आल्या पाहिजेत, नवीन बसेची वाढ झाली पाहिजे, फेरी झाली पाहिजे, जनमानसामध्ये आपल्या डेपोचं नाव झालं पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, असं काहीतरी वेगळं पण लक्षात घेऊन खरोखर मॅडमनी एका महिन्यामध्ये इतकी ताकद लावली, प्रशासन लावून इतकी ताकद लावली.
आत्ता बोराटे साहेबांनी सांगितलं की 1976 नंतर हा प्रथमच सुवर्ण असा दिन या निमित्तानं येत आहे. आजच्या या सुवर्ण दिनाला खास करून आदरणीय भाऊ या राज्याचे ग्रामविकास मंत्री यांच्या प्रयत्नातून आज दहिवडी आगाराला 8 बसेस मिळाल्या. अतिशय अशा खराब बसेस या आगारामध्ये होत्या. काही बसेसला खिडक्या नव्हत्या, कलर नव्हता, सीट फाटलेल्या असायच्या. आम्ही कॉलेजपासून पाहत होतो, पण कधीही नवीन बस आली नाही. ते प्रथमच भुजबळ साहेब या ठिकाणी 8 बसेस देऊन भाऊनी जवळजवळ एका बसची किंमत 60 लाख रुपये त्या दरम्यान 65 लाख आणि अजून 2 बस द्यायचं भाऊंनी कबूल केलंय. म्हणजे जवळजवळ 6.5 कोटीचा निधी या ठिकाणी या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली होतं. खरं तर अनेक समस्या या डेपोच्या असतात, त्या संबंधात डुबल साहेब, बोराडे साहेब, भुजबळ साहेब जरी रिटायरमेंटला असले तरी त्यांचा पाठपुरावा होतो. अतिशय सुंदर असं आपण आगार केलं, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो. ऊन जास्त आहे, जास्त बोलत नाही. वहिनी साहेब म्हणतात ऊन नाही उरका. तर अशा सुवर्ण क्षणी तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा यथोचित असा सत्कार केला, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
काम करतात ते सगळे कर्मचारी वर्ग सगळा. खरं तर हा सुवर्ण क्षण खूप मोठा सुवर्ण क्षण, कारण 76 पासून ज्या वेळेला एसटीची सुरुवात झाली, स्टँडची इथं सुरुवात झाली, व्यवस्था झाली, त्यावेळेला कुठल्या बस आलेल्या होत्या माहिती नाही, कशा पद्धतीच्या आलेल्या माहिती नाही. कारण कधी कधी खेडेगावातलं हे खेडेगावच होतं त्यावेळेला पूर्णपणे. खेडेगावामध्ये जुन्या झालेल्या एसटी बसेस चालू द्यायच्या आणि एसटी स्टँड सुरू करायची अशी प्रथा अजूनही बऱ्याच ठिकाणी आहे. पण खरं तर ग्रामीण विभागामध्ये यांची किती प्रमाणात अडचण असते, किती प्रमाणात अडचणी ह्या सोडवताना प्रश्न निर्माण होतात, ते खरं तर इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच माहिती असेल. मी या एसटी जम ज्या ज्या वेळेला मला फोन आला की आमची दुरावस्था झालेली आहे आणि खूप एसट्या खराब झाल्या आहेत, त्यावेळेला खरं तर इथं काम करणाऱ्या लोकांची कसरत खरं तर खऱ्या मोठ्या प्रमाणात चालू होती. खरं इथले हा जो वर्कशॉपमधला कर्मचारी वर्ग आहे तो तर मी त्यांचं खरंच कौतुक करेन की ते खूप चांगल्या पद्धतीनं एसटी तयार करत होते आणि त्याच्यावर कसरत खरं तर ड्रायव्हरची होत होती आणि ते पण चांगल्या पद्धतीनं आपल्याला सर्व्हिस देत होते. कधीही अडचणी निर्माण झाल्या नाहीत, ज्या झाल्या त्या खूप चांगल्या पद्धतीनं या लोकांनी सोडवल्या आणि तशी उणीव भासून दिली नाही. पण अलीकडच्या काळामध्ये जेव्हा भाऊंनी सगळ्या गावागावामध्ये ज्या वेळेला रस्ते झाले, सुविधा निर्माण झाल्या, त्यावेळेला त्या त्या गावातल्या लोकांच्या मागणी खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात येत होती. आणि मी ज्या ज्या वेळेला प्रत्येक गावात, प्रत्येक अगदी लांब लांबच्या अगदी दुर्मिळ भागात जरी गेलं तरी त्या लोकांची अपेक्षा असायची की वहिनी आमच्यासाठी एखादी बस सुरू झाली तर आमच्या मुलांचं आणि ज्येष्ठ लोकांचं किंवा तरुणांचं सगळ्यांचं सुविधा निर्माण व्हावी अशी त्यांची माझ्याकडे मागणी असायची. भाऊ तर ज्या ज्या वेळेला जातील त्यावेळेला भाऊंनी किती जणांनी मागणी केली असेल याला तर गिनतीच नसेल, पण प्रत्येक वेळी भाऊ म्हणायचे की आपण प्रयत्न करायचे आहेत. प्रयत्न आम्ही गेली 10 वर्ष झालं करतोय. आपल्याला महाराष्ट्र महामंडळाला खरं बघायला गेलं तर याची उणीव खूप मोठ्या प्रमाणात आजही भासते. पण आम्ही ज्या वेळेला मी भाऊंना आग्रह केला की मी ज्या ज्या वेळी गावात जायचे तिथं त्या प्रॉब्लेम आम्ही ऐकायचो आणि एवढं वाईट वाटायचं की जाण्या येण्याची सुविधाच काही नाही, पण तरीसुद्धा खूप प्रमाणात टू व्हीलरवर लोकांची जाय होत होती. पण आता असं झालं की प्रामुख्यानं संतोष मी ज्या पद्धतीनं भाऊंच्या मागं लागले ती पद्धत खरं सगळीकडे अवलंबायला पाहिजे. <laughs> मला ती सुविधा होती म्हणून ते शक्य झालं. आणि व्हावी त्याच्यासाठी आम्ही खूप मागं लागलो, त्यांना अगदी चैन पडून दिली नाही. आजही तुम्हाला कधी फोन येतो डुगल साहेब, त्या त्या वेळेला ते सांगत असतील की वहिनीने मला अक्षरशः जेवण करून दिलं नाही, बसू दिलं नाही. अशा पद्धतीनं आम्ही मागं लागलो. आणि खरं तर आश्चर्य सांगू का तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये 2, 3, 1 अशी प्रत्येक भागात बस गेली. मी खरं तर 25 बसची मागणी आपल्याला केलेली होती आपल्या ST महामंडळाला, आपल्या इथे STला, दहिवडीच्या STला 25ची मागणी केलेली होती, पण त्यांनी 15 द्यायचं मान्य केलं आणि त्याच्यातल्या 10 अगदी मान्य झाल्या आणि त्यातल्या आज इथं 8 उपस्थित आहे. खरं तर मी त्यांचे किती कदम साहेबांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत खरं वास्तविक. आणि कदम साहेबांना खरं तर भाऊंनी ज्या पद्धतीनं आदेश दिला तो त्यांना अगदी शिरसावत त्यांनी अगदी पूर्णपणे त्याचं पालन केलंय. त्याबद्दल भाऊंचे मी खूप आभार मानते की माझ्या ह्या मागणीला खूप मोठ्या प्रमाणात यश आलंय आणि त्यामुळं हा सुवर्णक्षण आपण आपल्याला दहिवडीमध्ये आपण उपभोगतोय. खरं तर खूप लोकांच्या सुविधा यातून चांगल्या होणार आहेत आणि अजून इथून पुढे सुद्धा मी ST महामंडळाला आश्वासन देते की अजून सुद्धा ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही पूर्णपणे इथं उपस्थित असू. आणि त्या अजून पण खूप अडचणी आहेत, तशा अडचणी सगळ्या एकदम सुटत नाही, पण आता आपल्याकडं एक असा ग्रामविकास मंत्री आपल्या हातात आहेत, त्यामुळं आपण त्यांच्याकडनं भरपूर मागणी करू शकतो आणि करत राहू. आणि तुम्ही ती कामं आम्हाला सांगत जा, आम्ही करू, असं एक आश्वासन देते. इथं तुम्हा सर्व कर्मचारी वर्गाचं मी खूप आभार मानते आणि या सुवर्ण क्षणाचा मला एक पाहुणा म्हणून किंवा मला एक उपस्थिती तुम्ही दिलीत म्हणून मी तुमच्या सगळ्या ST महामंडळाचं खूप मोठ्या प्रमाणात आभारी आहे. आणि इथून पुढं मी परत तुम्हाला एकदा आश्वासन देते की मी पूर्णपणे आपल्या ST महामंडळ अजून खूप चांगल्या प्रमाणात आपण करू. एक नंबरपेक्षा सुद्धा पुढं 100% खूप मोठं चांगल्या प्रकारे जसं सुशोभीकरण असेल किंवा काय. आणि सुरुवात तर खूप झाडं लावण्यापासून मी केली, माझ्या हस्ते गेल्या वर्षी झाड लागलं, म्हणजे एक एक गोष्टी आठवत जायला लागल्या, त्यामुळे.
आणि यानंतर आभार मानतायत दहिवडी आगाराचे सन्माननीय अमोलजी शेळके साहेब यांना विनंती करतोय आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.
सुरुवात ज्यांनी केली म्हणजे आम्हाला काय गंध नव्हता अजिबात. स्वप्नील आबा आले का? आबा मॅडम
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.